सांग लेक विचारितो आई, झोप लागलीच नाय डोळे उसळल्या लाई, झोप लागलीच नाय डोळे उसळल्या लाई. वात जळाली देवारी भय नयनी दाटले, वात जळाली देवारी भय नयनी दाटले, किती गिळावे हुंदके उरी वनवा पेटले, किती गिळावे हुंदके उरी वनवा पेटले. काय सांगावे लेकास बाप नाही आता खोटा, काय सांगावे बाळास बाप नाही आता खोटा. तिच्या पापणीच्या भिंती किती सोसल्या त्या लाटा, तिच्या पापणीच्या भिंती किती झेलावल्या लाटा. माय बोलते बाळास बाप तुझा माझा धनी, बाय बोलते लेकास बाप तुझा माझा धनी. काल होता डोळ्यामंदी आज डोळ्यातल पाणी, काल होता डोळ्यामंदी आज डोळ्यातल पाणी, आज डोळ्यातल पाणी. धन्यवाद.